रेडी.
एक इंदिरा गांधीचा पोवाडा बोलते मी, आवडलाच तर लाईक करा. मारली इंदिरा गांधी गोळी लागली सयक, मारली इंदिरा गांधी गोळी लागली सयक, तिचे इद्दे मार घाला जवळ नव्हता राजीव लेक ग आई कसं के बाई, जवळ नव्हता राजीव लेक ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्यास दोन, हत्यार तिचं ताट, सेवा करे मेनका सुन ग आई कसं के बाई, सेवा करे मेनका सुन ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्यास तीन, इंद्राच्या मरणाचे गावगाई गेले कोण ग आई कसं के बाई, गावगाई गेले कोण ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्यास चार, इंद्राच्या मरणाचे गावगाई गेले तार ग आई कसं के बाई, गावगाई गेले तार ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्यास पाच, फुलाची रवंदळ अगरबत्त्याचा सुवास ग आई कसं के बाई, अगरबत्त्याचा सुवास ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्यास सहा, एवढ्या भारतात शिक निवडून दावा ग आई कसं के बाई, शिक निवडून दावा ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्यास सात, इंद्राच्या मरणाची झाली सपनाची गत ग आई कसं के बाई, झाली सपनाची गत ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्यास आठ, इंद्राच्या मरणाचा ना बाजा लावून गजर गाठ ग आई कसं के बाई, बाजा लावून गजर गाठ ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्यास नव, इंद्राच्या मरणाला शाहीर झाले सारे देव ग आई कसं के बाई, शाहीर झाले सारे देव ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्या सदा, मोतीला जाण्यासाठी गाड रेल्वया घेत्या धावा ग ऐक सखे बाई, रेल्वया घेत्या धावा ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्या अकरा, राजीव या लेकाला माता मुखली लेकरा ग ऐक सखे बाई, माता मुखली लेकरा ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्या बारा, मोतीला जाण्यासाठी गाड्या रेल्वया धरा ग ऐक सखे बाई, गाड्या रेल्वया धरा ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्या तेरा, राजीव या लेकाच्या डोळ्या लागल्या शेधारा ग ऐक सखे बाई, डोळ्या लागल्या शेधारा ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्या चौदा, घेतल्या पुष्प साड्या नाही केला ना सवदा ग ऐक सखे बाई, नाही केला ना सवदा ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्या पंधरा, संकट सुरवे चंद्रा ग ऐक सखे बाई, संकट सुरवे चंद्रा ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी गोळ्या लागल्या सोळा, अन गोळ्या काढायला अवघे डॉक्टर झाले गोळा ग ऐक सखे बाई, अवघे डॉक्टर झाले गोळा ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी रक्ताची झाली मेहंदी, राजीव या लेकाना ठेवली काचा मंदी ग ऐक सखे बाई, ठेवली काचा मंदी ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी रक्त झालं दाना दिन, राजीव या लेकाना तुले शिपाई राखन ग ऐक सखे बाई, तुले शिपाई राखन ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी मारली इंदिरा गांधी राजू प्रधान खांदे करी, अन राजीव हिचा लोक पानोड्या पाणी दरी ग ऐक सखे बाई, पानोड्या पाणी दरी ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी जनता झुरती मनात, अन सरण शांती यावनात ग ऐक सखे बाई, सरण शांती यावनात ग ऐक सखे बाई. मारली इंदिरा गांधी अन चन्नाचे लाकड, अन करा कडू गोड हिच्या पेसाच्या पुढ ग आई कसं के बाई, हिच्या पेसाच्या पुढ ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी जनताची पडी उडी, अन राजीव हिचा लोक लावे सरणाला काडी ग आई कसं के बाई, लावे सरणाला काडी ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी उठला दुपटाचा बंबळा, सांगून गेली व जनताला राजू लेकाला सांभाळा ग आई कसं के बाई, राजू लेकाला सांभाळा ग आई कसं के बाई. मारली इंदिरा गांधी भरल्या राखाना घागरी, नेल्या हिमालया डोंगरी ग आई कसं के बाई, नेल्या हिमालया डोंगरी ग आई कसं के बाई. इंदिरा गांधीना कायदा काढला शोधून, अन गरीब दुबळ्याच्या दिल्या पगारी बांधून ग आई कसं के बाई, दिल्या पगारी बांधून ग आई कसं के बाई. इंदिरा गांधीना इंदिरा गांधीना कायदा काढला सुईचा, अन दोन बाळावरी केला ऑपरेशन बाईच ग आई कसं के बाई, केला ऑपरेशन बाईच ग आई कसं के बाई. इंदिरा गांधीना आलं ग मतदान आलं सरकारी शाळाला, तुम्ही आणा ग निवडून राजीव गांधीच्या बाळाला ग आई कसं के बाई, राजीव गांधीच्या बाळाला ग आई कसं के बाई. आलं ग मतदान आलं सरकारी शाळात, जनताला जोडे हात, राहुलाला द्यावा सात ग आई कसं के बाई, राहुलाला द्यावा सात ग आई कसं के बाई. राजीव गांधी संजीव गांधी इवान पडग धरतीवर, आणि तिन्ही झाले ते अंबर, सोनिया गांधी गादीवर ग आई कसं के बाई, सोनिया गांधी गादीवर ग आई कसं के बाई. इंदिरा गांधीना केला राज्याचा हावडा, आणि जावो शेवटाला इंदिरा गांधीचा पवडा ग आई कसं के बाई, इंदिरा गांधीचा पवडा ग आई कसं के बाई, इंदिरा गांधीचा पवडा ग आई कसं के बाई. तुम्ही बोला ना काहीतरी.
हं? नाही, मला नाही येत ना.
हे गाणं जर आवडलं असेल पवाडा तर लाईक करा मला.
नाही, नाही, नाही येत.